नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वतननगर तळेगाव स्टेशन येथील रहिवासी योगेश राजेंद्र सत्रे, वय वर्ष तेवीस, मूळगाव राजनी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव हा तरुण दिनांक तीन जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घरातून कोणालाही न सांगता निघून गेला होता. त्यावेळेपासून त्याचा मोबाईल बंद असल्याने त्याच्याशी संपर्क होत नाही म्हणून त्याच्या कुटुंबियांनी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे मिसिंगची तक्रार दाखल केली होती. तळेगाव दाभाडे पोलीस त्याचा शोध घेत असतानाच आज दिनांक आठ जानेवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास Talegaon M I D C police station हद्दीत इंदोरी येथील इंद्रायणी नदीपात्रात एक मृतदेह आढळल्याने प्राथमिक तपासात तो मृतदेह योगेश याचा असल्याचे निष्पन्न झाले आहे. योगेश हा तरुण नोकरीच्या निमित्ताने वतननगर येथे मित्रांसमवेत राहत होता. तीन तारखेला तो कोणालाही काहीही न सांगता घरातून निघून गेला होता. आज पाच दिवसानंतर त्याचा मृतदेह मिळाल्याने मित्रपरिवारात हळहळ व्यक्त होत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.